पुण्यामध्ये भाजपाने आता जोरदार तयारी सुरू केली आहे. पुण्यामध्ये भाजपाचं हर घर मोदी का परिवार हे अभियान सुरू होणार आहे. मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार जोमात सुरू आहे. मोहोळ यांच्या प्रचारासाठी तीन लाख विशेष पत्रकांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या अभियानामध्ये चंद्रकांत पाटील सहभागी होणार असल्याची माहिती समोर येते. पुण्यामधून महायुतीतून भाजपाला जागा सुटली आहे आणि या ठिकाणी भाजपाने त्यांचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना जागा दिलेली आहे, यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आता भाजपा पूर्ण तयारीनिशी रिंगणात उतरली आहे. हर घर मोदी का परिवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवली जाते. आपल्यासोबत आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय सांगाल, भाजपा भाजपाने अगदी जोमामध्ये पुण्याच्या जागेसाठी ताकद वापरायला सुरुवात केलेली आहे. धंगेकर विरुद्ध मोहोळ या संपूर्ण रिंगण या संपूर्ण लढाईमध्ये कशा पद्धतीने भाजपा त्यांच्या प्रतिनिधीला मदत करू शकते आणि याचा कसा फायदा होऊ शकतो?
हो, नक्कीच. Pune लोकसभेची निवडणूक जर आपण पाहिली तर भारतीय जनता पार्टीने प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. काल भारतीय जनता पार्टीचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आज सुट्टीचा दिवस आहे आणि Pune भारतीय जनता पार्टीकडून हर घर मोदी का परिवार अभियान राबवण्यात येणार आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तब्बल दहा हजार कार्यकर्ते पुण्यातील तीन लाख घरांमध्ये जात एक विशेष पत्रक मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी वाटप करणार आहेत. यामध्ये भाजपचा मानस आहे की आजच्या दिवसात एका दिवसात दहा लाख नागरिकांपर्यंत भाजपचे कार्यकर्ते पोहोचणार आहेत. या पत्रकामध्ये मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात जी कामं केलेली आहेत त्या कामांचा उल्लेख आहे आणि विशेष म्हणजे हे कार्यकर्ते जेव्हा त्या घरांमध्ये जातील त्यावेळेस त्या घरातील नागरिकांच्या सूचना देखील लिहून घेऊन येणार आहेत आणि ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना कळवणार आहेत. आणि आज तब्बल मुरलीधर मोहोळ यांचं जे विशेष पत्रक आहे ते दहा लाख नागरिकांपर्यंत भाजपचे कार्यकर्ते Pune शहरात पोहोचवणार असल्याची माहिती समजते.
जी, इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपाने तयारी केलेली आहे. धंगेकरांची काय तयारी आहे या विरोधात आणि भाजपा मोठा फटका देऊ शकते का काँग्रेसला?
नक्कीच आता जर पुण्यातील एकंदरीत वातावरण पाहिलं तर मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर असा एक काटेकी टक्कर होताना दिसत आहे. भाजप जे आहे ते मोदींच्या चेहऱ्यावर आणि मोदींच्या विकास कामांवर निवडणूक लढवत आहे, परंतु रवींद्र धंगेकर यांच्या सुद्धा गाठीभेटी सुरू आहेत, कोपरा बैठका सुरू आहेत आणि एकूणच महाविकास आघाडी देखील जोरदार प्रचाराची तयारी करत आहे. परंतु भाजपने जे आज जर भाजप मुरलीधर मोहोळांच्या प्रचारासाठी आज दहा लाख नागरिकांपर्यंत पोहोचली तर महाविकास आघाडीसाठी ही मोठी डोकेदुखी असणार आहे.
जी जी
आणि आज भाजप जे हर घर मोदी का परिवार हे जे अभियान राबवणार आहे त्यामध्ये तब्बल दहा हजार कार्यकर्ते भाजपचे असणार आहेत. त्यामुळे Pune शहरातील घर ना घर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आज पिंजून काढलं जाईल असं सांगण्यात येतंय.
जी या संपूर्ण अभियानावर आणि राजकीय घडामोडींवर आपलं असंच लक्ष असू देत. आम्ही वेळोवेळी आपल्याकडून महत्त्वाच्या माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.